इचलकरंजी येथील श्रद्धा ऑलिम्पियाड स्कूलमधील विद्यार्थ्यांनी डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक परीक्षेत सहा पदक मिळवत ऐतिहासिक कामगिरी केली आहे. आज शहराच्या शैक्षणिक इतिहासात एक नवा अध्याय लिहिला. श्रद्धा ऑलिम्पियाड स्कूलच्या विद्यार्थ्यांनी डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक परीक्षेत दोन सुवर्णपदक, तीन रौप्य पदक आणि एक कांस्य पदक मिळवणारी श्रद्धा ऑलिम्पियाड स्कूल ही इचलकरंजीतील एकमेव शाळा ठरली आहे. तसेच श्रद्धा ऑलिम्पियाड क्वेस्ट या परीक्षेतही विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन करत शाळेचे नाव उज्ज्वल केले. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आमदार विनय कोरे यांच्या साक्षीने पार पडला. अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक A R Tambe sir, director Akshay Tambe sir, Babasaheb Lad यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी बोलताना विनय कोरे म्हणाले, विद्यार्थ्यांनी मिळवलेले हे यश केवळ गुणांचे नव्हे तर जिद्द, चिकाटी आणि ज्ञानप्रेमाचे प्रतीक आहे. डॉक्टर होमी भाभा परीक्षेत अशी भरघोस कामगिरी करणारी श्रद्धा ऑलिम्पियाड स्कूल ही इचलकरंजीतील एकमेव शाळा आहे, हे निश्चितच अभिमानास्पद आहे. श्रद्धा ऑलिम्पियाड क्वेस्ट परीक्षेच्या माध्यमातून शाळेने विद्यार्थ्यांना दहावी नंतरच्या विविध स्पर्धा परीक्षांसाठी भक्कम पाया घालण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. विद्यार्थ्यांमध्ये संशोधनाची आवड, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि तार्किक विचारांची बीजे रुजवण्याचे मोलाचे कार्य या शाळेने केले आहे. या उत्तुंग यशामागे संस्थेचे संस्थापक A R Tambe, director Akshay Tambe, managing director सौ स्नेहल तांबे, मुख्याध्यापक प्रियंका मॅडम व दिलीप सर, तसेच शाळेचा मेहनती शिक्षक वृंद आणि समर्पित पालकवर्ग यांचे अथक योगदान लाभले. या कार्यक्रमास पालक, शिक्षक आदी उपस्थित होते.